नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज सध्या महाराष्ट्रामध्ये तमाम सकल मराठा बांधव दुविधा मनस्थितीमध्ये आहे. दुविधा मनस्थितीमध्ये कशा प्रकारे आहे? एकीकडे पाहायला गेलं तर दहा टक्के आरक्षण मिळाले, ते सव्वीस फेब्रुवारीपासून लागू सुद्धा करण्यात आलेले आहे. आणि दुसऱ्या बाजूने जर बघितलं, मनोज जरांगे पाटलांनी जो लढा लढवलेला आहे, सगळे सोयऱ्याबद्दलची जी अधिसूचना आहे त्या अधिसूचनेचा कायदा करण्यासाठी कुठल्याही प्रकारे सरकारने पाऊल पुढे घेतलं नाही. त्यांचं म्हणणं आहे सगळे सोयऱ्याच्या अध्यादेशाची अंमलबजावणी करण्यासाठी कायदा करून ओबीसी प्रवर्गामध्ये मराठा समाजाला सामील करून घेण्यासाठी हा लढा चालू आहे. आणि दुसऱ्या बाजूला राज्य सरकारने दहा टक्के आरक्षण जे दिलं आहे ते दहा टक्के आरक्षणाची अंमलबजावणी सव्वीस फेब्रुवारीपासून इथून पुढे जी काही नोकर भरती होणार आहे त्या नोकर भरतीसाठी हे दहा टक्के आरक्षण लागू राहील. पण ते एस ई बी सी जे याच्या अगोदर दिलं होतं त्याच प्रकारचं असेल. मग या प्रकारचं जे काही आरक्षण दिलेलं आहे एस ई बी सी हे टिकणार का? याच्या विरोधात सुद्धा याचिका दाखल झालेल्या आहेत. या दहा टक्के आरक्षणाविरोधात जर न्यायालयामध्ये याचिका दाखल झाल्या तर हे किती दिवस टिकणार आणि टिकणारं जे आरक्षण आहे ते येणाऱ्या लोकसभेसाठी आणि विधानसभेसाठीच टिकल का, अशी शाश्वती आहे का नेमकी? आणि माणसामध्ये एकदा दुविधा मनस्थिती निर्माण झाली तर कळत नाही नेमकं खरं काय आणि खोटं काय. आता इथं जर बघितलं, मनोज जरांगे पाटलांनी सकल मराठा समाजासाठी जो लढा लढवला, एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीसला अंतरवाली सराटी या ठिकाणी सभा भरवली आणि मनोज जरांगे पाटलांनी याच्या अगोदर सुद्धा मराठा समाजाला आरक्षण भेटायला पाहिजे म्हणून खूप दिवस लढा लढवलेला आहे. आणि त्याच्यानंतर दोन सप्टेंबरला जे तिथं लाठीचार्ज झाला, म्हणजे आंदोलकामध्ये आणि पोलिसामध्ये जे एकमेकामध्ये भिडले आणि तिथं लाठीचार्ज झाला, त्याच्यामध्ये स्त्रिया असतील पुरुष असतील यांच्या डोक्यावर मार लागला, हाताला मार लागला, पायाला मार लागला आणि त्याच्यानंतर हे आंदोलन चालूच राहिलं. आणि शेवटी जर बघितलं, वाशी या ठिकाणी आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री eknathshinde साहेबांनी येऊन जे सगळे सोयऱ्याबद्दलची अध्यादेशाची अधिसूचना अध्यादेश काढला होता त्याची अंमलबजावणी करण्यासाठी कायदा करावा ही मनोज जरांगे पाटलांनी मागणी धरून ठेवलेली आहे. हा तर सगळ्यांपुढे प्रश्न पडलाय की नेमकं आरक्षण कोणतं पाहिजे. तर मराठा समाजाची मागणी आहे जे काही तुम्ही सगळे सोयऱ्याची अधिसूचना आणि अध्यादेश काढला होता त्याची अंमलबजावणी करण्यासाठी कायदा करावा. मग आता दहा टक्के आरक्षण किती जण लोक घेणार आहेत? आणि दुसरा प्रश्न पडलेला आहे, दहा टक्के आरक्षण जर मराठा समाजाने घेतलं तर ई डब्ल्यू एसचा फायदा घेता येणार नाही. म्हणजे या ठिकाणी एक दहा टक्के आरक्षण आपण गमावून बसलो, म्हणजे याचा अर्थ आपण दुसरा दहा टक्के आरक्षण घेतलं, नेमकं काय मिळवलं? मग जे काही एकोणतीस ऑगस्ट पासून जे लढा लढवलेला आहे, दोन सप्टेंबर पासून जे लढा लढवलेला आहे त्याचं नेमकं कारण काय? म्हणजे दहा टक्के गेलं, दुसरं दहा टक्के आलं, म्हणजे आपण स्पेशल मराठा समाजासाठी दहा टक्के आरक्षण मिळवलं, ई डब्ल्यू एसचं आरक्षण गेलं, नेमकं काय मिळवलं हा सगळ्यांपुढे पडलेला प्रश्न आहे. मग जी व्यक्तींची मागणी होती त्या व्यक्तीच्या मागणीला कुठंतरी अजून दाद दिली नाही. पण मनोज जरांगे पाटलावर एस I T चौकशी लादण्यासाठी सध्या सगळीकडे चर्चा चालू आहे आणि त्या एस I T चौकशीमध्ये नेमकं होणार तरी काय आहे? मनोज जरांगे पाटलांचा बोलवता धनी कोण आहे, त्यांच्या पाठीमागं कोणत्या राजकीय व्यक्तींचे हात आहेत, अशा प्रकारची चौकशी होऊन त्यांना अटक करण्याचा सध्या सगळीकडे प्रयत्न चालू आहे. मग या प्रयत्नाला कितपर्यंत यश येणार आहे? आता या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांनी स्पष्ट सांगितले, जर आपल्या पाठीमागे कोणाच्याही व्यक्तीचा हात नसेल तर हे काय स्पष्ट करणार आहेत?
पण या ठिकाणी सगळ्यांनाच माहिती असतं, ज्यावेळेस आता लोकसभेची निवडणूक लागेल येत्या पुढच्या महिन्यामध्ये आचारसंहिता लागू होईल आणि आचारसंहिता लागू झाल्यानंतर लोकसभेची निवडणूक होईल आणि लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर हा सर्व मुद्दा इथं खारिज केला जाईल आणि लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर प्रचारामध्ये दहा टक्के आरक्षण सगळ्या जनतेमध्ये पसरवलं जाईल, लोकांना दाखवलं जाईल की दहा टक्के आरक्षण हे तुम्हाला दिलेलं आहे. त्याची सव्वीस फेब्रुवारीपासून अंमलबजावणी करण्यासाठी जी आर सुद्धा शासनाचा निघाला आहे, जेणेकरून इथून पुढच्या नोकर भरतीमध्ये त्या दहा टक्के आरक्षणाचा लाभ घेता येईल. पण ते एस सी बी सी मार्फत दिलेलं आरक्षण हे निकाल लागेपर्यंत टिकणार का लोकांचा जे मुलं विद्यार्थी आहेत त्यांचं सिलेक्शन होईपर्यंत टिकणार? कारण याच्या अगोदर दोन हजार एकवीस मध्ये मे महिन्यामध्ये बघितलं असेल सर्वोच्च न्यायालयाने ते आरक्षण रद्द केलं होतं. मग हे आरक्षण सुरुवातीलाच दिलं असतं तर एवढा लढा झालाच नसता. ज्यावेळेस आपलं सरकार स्थापित झालं त्याच वेळेस मराठा समाजाला हे दहा टक्के आरक्षण दिलं असतं तर मनोज जरांगे पाटलांचा लढा पुढचा वाढलाच नसता. आणि जे काही ते वक्तव्य केलं आहे त्याच्या वक्तव्याबद्दल मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात एस आय टी चौकशी बसवणार आणि एस आय टी चौकशीमध्ये काय जे मनोज जरांगे पाटलांनी वक्तव्य केलं आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय devendrfadnvis साहेबावर जे वक्तव्य केलंय त्यांच्या विरोधात जे बोललेलं आहेत त्याच वक्तव्याची चीड म्हणून एस आय टी चौकशी स्थापन करण्यात आली आणि त्यांच्यावर विरोधात गुन्हे सुद्धा दाखल करण्यात आले. मग मनोज जरांगे पाटलांनी लढा लढवला मराठा समाजासाठी, हा सगळ्यात मोठा गुन्हा आहे का त्यांचा? गुन्हा आहे तर त्यांचा गुन्ह्याला म्हणजे या ठिकाणी शिदोरी दिली आहे का की मराठा समाजासाठी लढणाऱ्या व्यक्तीसाठी अशा प्रकारचे षडयंत्र रचून त्या व्यक्तीला अटक करण्यात येईल, त्या व्यक्तींच्या विरोधात एस आय टी चौकशी करण्यात येईल. मग आतापर्यंत जेवढे काही वक्तव्य केले आहेत, सत्ताधारी असतील विरोधक असतील, त्यांनी आतापर्यंत एकमेकावर जे काही टीका टिप्पणी केली, एकमेकांचे मायबाप काढले असतील, एकमेकांच्या जर बघितलं असेल घरच्यावर सुद्धा बोलले असतील, मग त्यांच्या विरोधात कधी निषेध केला नाही, त्यांच्या विरोधात कधी एस आय टी चौकशी झाली नाही. मग आता एकाच व्यक्तीला टार्गेट करून सकल मराठा समाजांचा रोष ओढून घेतायत का? आणि मराठा समाजातील व्यक्तीमध्ये हा सगळीकडे एक प्रसार होतोय की दहा टक्के आरक्षण दिलंय म्हणजे स्पेशल सरकारने दिलेला शब्द पाळला. मग सरकारने दिलेला शब्द पाळला, बरोबर आहे, ठीक आहे, तुम्ही म्हणताय दहा टक्के आरक्षण दिलं, पण ते दहा टक्के आरक्षण आपण हात तोपर्यंतच टिकेल. मग याच्यानंतर पुढचा एखादा व्यक्ती सत्तेमध्ये आला तर त्यावेळेस आपण काय बोलतो की आम्ही दिलेलं आरक्षण त्यांना टिकवता आलं नाही. कारण मागच्या वेळेस हेच घडलं, ज्यावेळेस devendrfadnvis साहेबांनी आरक्षण दिलं मराठा समाजाला सोळा टक्के आरक्षण, ते सत्तेत होते तोपर्यंत टिकलं, ज्यावेळेस ते सत्तेतून बाहेर गेले ते कसं काय कॅन्सल झालं? मग अशाच प्रकारची परिस्थिती पुन्हा उद्भवणार का? ज्यावेळेस एखादं सरकार येतं आणि ते सरकार पुढच्या वेळेस राहत नाही, म्हणजे ह्या सरकारनं ठेवलं पुढच्या वर्षी जर राहत नसेल त्याचा नेमकं कोण कारण देणार, याला कोण जबाबदार राहणार? जर आता आरक्षण टिकलं म्हणजे याचा अर्थ हे आरक्षण टिकवण्यासाठी प्रत्येक वेळेस एकच सरकार स्थापन करण्यात यावं का? मग या ठिकाणी आरक्षण टिकायचंय म्हणून प्रत्येक वेळेस एकाच सरकारला निवडून देणार का प्रत्येक जनता? म्हणजे या ठिकाणी लोकांना फक्त आरक्षणाचा मुद्दाच नाही, इतर सुद्धा प्रॉब्लेम असतात, इतर सुद्धा समस्या असतात, त्या समस्येवरून सुद्धा एखाद्या वेळेस माणसाला चीड येऊ शकते, मतदान एकमेकांच्या विरोध होऊ शकतं.
मग आता सध्या बघितलं असेल लोकसभेच्या निवडणुकीसाठी सकल मराठा समाजाने एकच ठरवलं. तुम्ही बघितलं असेल नांदेड जिल्ह्यामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये प्रत्येक काही गावांनी असा ठराव पारित केला आहे की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये प्रत्येक गावातून वीस पंचवीस उमेदवार उभे करणार आहेत. मग मला सांगा, प्रत्येक जिल्ह्यामधून प्रत्येक गावातून अशा प्रकारचे पंचवीस तीस पंचवीस तीस उमेदवार जर उभे राहिले तर या ठिकाणी लोकसभेची निवडणूक होणारच नाही. आणि मराठा समाज या ठिकाणी असा मागास आहे तसाच मागास राहील आणि कुठल्याही प्रकारचं आरक्षण मिळणार नाही. मग सगळे सोयऱ्याच्या अंमलबजावणीसाठी कायदा करणं गरजेचं आहे, आपण ती मागणी करणं गरजेचं आहे. लोकसभेसाठी जर वीस पंचवीस उमेदवार उभे केले तर या ठिकाणी मराठा समाजाचं जे काही मतदान आहे त्या व्यक्तींना पडल, पण याचा अर्थ इतर समाजातील व्यक्ती मतदान दुसऱ्या व्यक्तींना केलं त्याचा अर्थ कोणीतरी निवडून येणार आहे. पण पहिली गोष्ट ही निवडणूकच होणार नाही, कारण जर वीस पंचवीस जर प्रत्येक गावातून उमेदवार उभे केले तर या ठिकाणी निवडणूक आयोगाला निवडणूक घेणं हे अशक्य आहे, कारण या ठिकाणी हजारोच्या संख्येमध्ये उमेदवार उभे राहतील. मग या ठिकाणी निवडणूक कशा प्रकारे होईल? अशा प्रकारे जर बघितलं तुम्ही नांदेड जिल्ह्यामधील काही गावांनी ठराव पारित केला, अशा प्रकारची चर्चा सगळीकडे चालू आहे. या चर्चेला उदाहरण कुठून आलं, हे विरोध का होतोय? कारण मनोज जरांगे पाटलांना एकट्याच व्यक्तीला टार्गेट का केलं जातंय? प्रामाणिकपणा म्हणावं लागेल, ज्यांनी वक्तव्य केलं मनोज जरांगे पाटलांनी आपल्या मुख्य उपमुख्यमंत्री साहेबांवर जे आरोप केले त्याची सुद्धा दिलगिरी व्यक्त केली आणि त्यांनी माफी मागितली. जर मी चुकून जर घरच्यावर बोललो असेल तर ते मी माघारी घेतो, याला म्हणतात आपण प्रामाणिकपणा. पण सत्तेतील असो किंवा कोणताही व्यक्ती असो, ज्यावेळेस वक्तव्य करतो कुठल्या प्रकारचा आक्षेप नाही त्यांच्यावर, कुठल्या प्रकारचं ते माफी मागत नाहीत, कुठल्या प्रकारचं ते असं म्हणत नाहीत की मी ते बोललो असेल, माझ्याकडून झालं असेल, गैरसमज दूर करण्यासाठी ते माफी सुद्धा मागितली त्यांनी. याच्या पलीकडे कोणता प्रामाणिकपणा असतो? प्रामाणिकपणाचं नेतृत्व भेटले म्हणून सकल मराठा समाज त्यांच्या पाठीमागं आहे, दुसरं तिसरं काहीच नाही. जर मराठा समाजासाठी ते माफी मागू शकतात तर तुम्ही तुम्ही बोललेल्या वक्तव्यापर्यंत तुम्ही बोललेल्या शब्दाला का पाळत नाही? तुम्ही जे आमिष दाखवलेलं आहे अध्यादेश आणि अधिसूचनेचं सगळे सोयऱ्याच्या बद्दलचं, त्या दिलेल्या शब्दाला तुम्ही का जागर राहत नाहीत? मग ठीक आहे, तुम्ही म्हणतात हरकती आल्यात ना हरकती, त्याची आपण पडताळणी करून नंतर देऊयात. मग त्या पडताळणी करण्याला किती दिवस लागणार आहे हे तुम्ही एकदा स्पष्टरित्या सांगायला पाहिजे, जेणेकरून हे मनोज जरांगे पाटलांचा लढा पुढे अजून त्यांना ठरवे ठरवता येईल की नेमकं तुम्ही दिलेली तारखेपर्यंत वाट पाहायची. कारण याच्या अगोदर तुम्ही खूप वेळेस तारखा दिल्या, तशाच एक प्रकारची तारीख दिली असती की सगळे सोयऱ्याच्या अधिसूचनेची जी तुम्ही हरकती आणि नाहरकती आल्या त्याचे किती दिवस ती चाचणी करण्यासाठी वेळ लागणार आहे, दहा दिवस लागतील, पाच दिवस लागतील, पंधरा दिवस लागतील, अशा प्रकारचा वेळ दिला असता तर कुठल्याही प्रकारचं वळण लागलं नसतं. कारण मनोज जरांगे पाटलांना वाटलं या गोष्टीबद्दल कुठेही चर्चा होत नाही म्हणून त्यांनी राग व्यक्त केला आणि राग व्यक्त करून सुद्धा ग्रामीण भागातील भाषा आहे, एक दोन शब्द त्यांच्याकडून गेले असतील तरी सुद्धा त्यांनी माफी मागण्याचा प्रयत्न केला आणि दिलगिरी व्यक्त सुद्धा केली. मग याचा अर्थ प्रामाणिकपणा त्यांच्या मनामध्ये आहे, कुठल्याही प्रकारचा राजकीय वारसा नाही, कुठल्याही प्रकारचा त्यांच्याकडे बोलवता धनी सुद्धा नाही. बोलवता धनी मी कित्येक वेळेस सांगितलेले, त्यांचा बोलवता धनी हा सकल मराठा समाज आहे.
आणि या ठिकाणी एस आय टी चौकशी बसवली म्हणजे सकल मराठा समाजातील व्यक्तींनी सुद्धा या विरोधामध्ये काही असं कायदा व सुव्यवस्था बिघडेल असं कृत्य करू नये, जेणेकरून ज्या संविधानाला आपण मानतो, ज्या कायद्याला मानतो त्याला कुठंतरी तडा जाऊ देऊ नका आणि कायदा व सुव्यवस्था बिघडणार नाही याची सगळ्यांनी थोडीफार काळजी घेतली पाहिजे. आपला हा लढा जो आहे संविधानिकदृष्ट्या आणि कायदेशीरदृष्ट्या शांततेने चालणारा लढा आहे. या लढ्याला कुठल्याही प्रकारचा डाग न लागता शांततेने आणि कुठल्याही प्रकारची हिंसा न करता, कायदा व सुव्यवस्था न बिघडता हे लढा चालूच राहायला पाहिजे. आपली मागणी आहे सगळे सोयऱ्याच्या अधिसूचनेची अंमलबजावणी करण्यासाठी कायदा करणे आणि ते संविधानिकदृष्ट्या आणि कायदेशीरदृष्ट्या आपण ती मागणी मांडली पाहिजे आणि कुठल्याही प्रकारचं वक्तव्य करते वेळेस तीनदा विचार करावा, जेणेकरून सकल मराठा समाजातील व्यक्तींनी सुद्धा या लढ्याला वेगळं वळण लागल असं करू नका. मनोज जरांगे पाटलांची पाटलांना सगळ्यांची साथ आहे. आपली साथ फक्त कायदा व सुव्यवस्था बिघडून नका दाखवू, जेणेकरून मनोज जरांगे पाटलांना त्रास होईल. जेवढं होईल तेवढं कायदा व सुव्यवस्थेची पालन करा आणि मनोज जरांगे पाटलांच्या मागणीला जी सगळे सोयऱ्याची आहे ती मागणी धरून ठेवा, जेणेकरून लवकरात लवकर सरकारने त्या अधिसूचनेची, त्या अध्यादेशाची अंमलबजावणी करण्यासाठी कायदा करावा आणि कायदा व सुव्यवस्था बिघडू नये. एवढंच यावेळेस सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.